कष्टाला विवेकबुद्धीची जोड दिली तर नक्कीच चांगलं फळ मिळतं. हालोंडी इथल्या प्रशांत दिनकर धनवडे यांनी 30 गुंठे जमिनीत 40 टन सेंद्रिय ऊसाचं उत्पन्न घेतलंय. या ऊसापासून आता सेंद्रिय गूळ तयार केला असून त्यांना 5 लाखांचं उत्पन्न मिळालंय. विषमुक्त शेतीतून आरोग्यदायी उत्पादन घेण्याचा त्यांचा प्रयत्न नक्कीच अनुकरणीय आहे. शेतकऱ्यांनी पुन्हा सेंद्रिय शेतीकडे वळावं असं त्यांनी आवाहन केलंय.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथले प्रशांत दिनकर धनवडे यांची 30 गुंठे शेती आहे. ते स्वतः उच्च विद्याविभूषित असून त्यांनी सेंद्रिय शेती करण्याचा विचार कृतीत आणलाय. रासायनिक शेतीचा मानवी आरोग्यावर होणारा परिणाम लक्षात घेऊन त्यांनी आपल्या शेतातील मातीचं परीक्षण करून घेतलं. त्यानंतर सलग 4 वर्ष केवळ सेंद्रिय खताचा वापर करून प्रशांत धनवडे यांनी आपली संपूर्ण जमीन रसायनमुक्त केली आहे. त्यानंतर त्यांनी 86032 या जातीच्या ऊसाची लावण केली. या ऊसाला ताक, ढेलच्या, हिरवळीची खतं देण्यात आली. NPK आणि मायक्रो न्यूट्रल्सची सेंद्रिय खतं देऊन समुद्र शेवाळ तसंच महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडील जीवाणूंचा डोस देण्यात आला. ऊस तोडणीपूर्वी त्यांनी सांगलीतील निखिल लॅबमध्ये ऊसाची चाचणी करून त्यामध्ये मानवी जीवनाला घातक पदार्थ आढळतात का याची तपासणीही केली. या ऊसामध्ये कोणतेही घातक अंश नसल्याचा दाखला मिळाल्यानंतर धनवडे यांनी सेंद्रिय गुळ निर्माण करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार हालोंडी इथल्या संतोष पाटील यांच्या गुऱ्हाळ घरामध्ये सेंद्रिय गुळाचं उत्पादन घेतलं. अवघ्या 30 गुंठ्यातून 40 टन ऊसाचं उत्पादन घेऊन त्यातून 4 टन 752 किलो सेंद्रिय गुळ तयार झाला. शेतीच्या मशागतीपासून गुळ निर्मितीपर्यंत 70,000 रुपयांचा खर्च आला असून धनवडे यांना 5 लाख रुपयांचं निव्वळ उत्पन्न मिळालंय. हाच ऊस जर त्यांनी साखर कारखान्याला पाठवला असता तर धनवडेंना 1,20,000 रुपये मिळाले असते. त्यातील खर्च वजा जाता 50 ते 60 हजार रुपये पदरात पडले असते. पण प्रशांत धनवडे यांनी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेऊन 10 पटीनं जादा उत्पन्न मिळवलंय. सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करावी, विषयुक्त रासायनिक शेती सोडून द्यावी असं धनवडे यांनी आवाहन केलंय.
1 kg kilo गुळ त्या ठिकाणी उत्पादन झालं. मित्र, सांगायला आनंद वाटतोय की विषमुक्त शेती ह्या विषयातून आपण शिकलं पाहिजे. चांगलं अन्नधान्य हे विषमुक्त असलं पाहिजे, तरच आरोग्य अतिशय उत्तमपणे आपल्याला 21व्या शतकाकडं विकसनशील भारत या वाटचालीकडं आपण ह्याचं योगदान दिलं पाहिजे. निश्चितच माझी सगळ्यांना विनंती आहे की सेंद्रिय शेतीकडं आपण जरूर वाटचाल करावी. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यामधून नफा मिळवता येतो आणि चांगलं अन्न, चांगलं फूड या ठिकाणी पुरवता येतं.
प्रशांत धनवडे यांनी तयार केलेल्या सेंद्रिय गुळाला मोठी मागणी आहे. विचारपूर्वक आणि वेगळ्या वाटेवर जाऊन शेती केली तर नक्की फायदा होतो हे हालोंडीच्या प्रशांत धनवडे यांनी सिद्ध केलंय.